नमस्कार.
सातारा जिल्ह्यात तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमचे बकासुर. आज पायरा कोणाबर आहे?
दिसन ना आता झोपल्यावर गाडी.
नाव सांगा की.
नाही अजून मला पण कळलं.
पायरा मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे.
नामांकित मैदान.
हो, पारंपरिक.
बकासूरबद्दल काय सांगाल?
बकासूरबद्दल काय सांगाल तेवढं कमी.
तुमचा आवडता बैल कुठला आहे?
हां, सगळीच बैल आवडतात आपल्याला.
बघ, बरेच जण सांगतात बकासूर आमचा टॉपचा बैल आहे.
हो.
म्हणजे बैलगाडा जे मालक आहेत ते सुद्धा म्हणतात बकासूर आमचा एक नंबर. लाडू कधी घालतोय?
घालू की लवकरच.
बोलवाल का?
बोलावणार ना.
यूट्यूबवाले बोलवा.
हो.
विसरू नका आम्हाला. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
बैलगाडी क्षेत्राचा टॉपचा डॉन बकासूर कोरेगाव मैदानात दाखल. मित्रांनो बघा, मित्रांनो सेवेकरी किती आहेत.
बागडं पडलंय, डंपरून पडलंय.
हम्म.